नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल आणि जर भारी होणार आहे. तुम्ही थंबनेल बघूनच हा व्हिडिओ ओपन केलेला आहे आणि मी ओपन मैदानामध्ये आहे आणि ओपन मैदानामध्ये हा माझ्याकडे Dji चा Drone आहे आणि हा Dji चा Drone मी पहिल्यांदाच उडवणार आहे. तर चला आपण ओपन करूया. ही माझी बाईक आहे, ही बॅग इकडे ठेवतो मी. ही ड्रोनची बॅग आहे, तुम्ही बघू शकता, ड्रोन बरोबर मिळाले. सर्वप्रथम मी काढतो ड्रोन. तुम्ही बघू शकता एकदम युनिक आणि एकदम भारी जबरदस्त हा ड्रोन आहे. बघा तुम्ही बघू शकता. पिशवी ठेवतो मी बॅगमध्ये. त्याच्यानंतर मी हे ओपन करतो आणि हे देखील बॅगमध्ये ठेवतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बॅटरी नाही आहे, बॅटरी चार्ज करून मी आणले. मी ड्रोन ठेवतो इथे. मी पहिली बॅटरी काढतो. हे बघा, 3 बॅटरी सांगाती आल्यात. जी चार्ज झाली ती बॅटरी काढतो. त्याच्यानंतर हे ठेवतो बॅगमध्ये. त्याच्यानंतर आपण ड्रोन ओपन करूया. हा एक्सपिरियन्स माझा पहिल्यांदाच आहे, एकदम भारी वाटतं. ओ सुपर, कसं वाटतंय बघा, एकदम युनिक वाटतोय. Dji चा Drone आहे. ह्याच्यामध्ये बॅटरी इथे येणार, मी बॅटरी टाकतो. पहिल्यांदा हे कॅप आहे ना, मी ओपन करतो, ठेवतो मी बॅगेमध्ये. त्यानंतर इथे एक पॅकिंग आहे, ते काढतो, ते पण ठेवतो मी बॅगेमध्ये. त्यानंतर मी पाठीमागे बॅटरी टाकतो. बॅटरी झालेली आहे डन. खाली ठेवतो मी ड्रोन इथे. त्यानंतर मी RC घेतो. RC full charge करून घेऊन आलो मी. हे बघा RC, हे बघा RC. त्यानंतर पहिल्या आधी हे ओपन करून हे करूया. ओके, त्याच्यानंतर मी पहिल्यांदा आधी ड्रोन ऑन करतो.
Drone on झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचं गिम्बल सरळ दिसायला लागलं. त्यानंतर मी तुम्हाला RC on करतो. सर RC दाखवा. ऑन होतं आहे. हे तीन मोड आहेत, C, N आणि S. एसमध्ये स्पोर्टमध्ये मोड आहे हा, आणि एन म्हणजे हा नॉर्मल आणि सीमध्ये सिनेमॅटिक मोड. मी सिनेमॅटिक मोडवरती ठेवलं आहे. तर कनेक्ट झाल्यानंतर मी पहिल्यांदा ही जॉयस्टिक आहे ती काढतो. इकडनं जॉयस्टिक आहेत, लावतो जॉयस्टिक.
Perform a safety check before you fly.
हे बघा कॅमेरा व्ह्यू तुम्ही बघू शकता. हे बघा मी कॅमेरा फिरवतो, हे बघा दिसतंय डिस्प्लेला. बिल्डिंगचं काम चालू आहे तिकडे. फ्लाय करण्याचा प्रयत्न करतो. फर्स्ट टाइम माझा हा ड्रोन उडवण्याचा अनुभव आहे. तो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा व्हिडिओला. आणि आता माझ्याकडे ड्रोन आला तर ड्रोन मी माझं गाव रत्नागिरी संगमेश्वरमध्ये, कोकणमध्ये, आणि कोकणमधल्या व्हिडिओ जास्त प्रमाणात येणार आहेत. आणि मी टूरला देखील जातो आणि टूरच्या देखील व्हिडिओ मी चॅनलवरती टाकणार आहे. आणि माझं चॅनलचं नाव M for Mahesh, यूट्यूबवरती सर्च करून दाखवतो. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. नोटिफिकेशन ऑल केल्यानंतर मी कोणताही व्हिडिओ टाकल्यानंतर तो व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर मी तो तुम्हाला दाखवतो. तर मंडळी इथं यूट्यूबवरती आल्यानंतर इथं सर्चमध्ये M for Mahesh, M space द्या, फॉर स्पेस द्या, महेश, MAHESH Mahesh पहिल्या नंबरला येईल. इथं सर्च केल्यानंतर हे बघा पहिल्यांदाच नाव दाखवतं. इथे सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता समजा इथे अनसबस्क्राईब आहे, इथे हे सबस्क्राईब केल्यानंतर इथे हे जो नोटिफिकेशन आहे ते ऑल करा. याच्यामध्ये जाऊन ऑल नोटिफिकेशन इथं अलाव करा आणि इथे तुम्हाला सबस्क्राईब ऑल झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ नंतर बघू शकता नोटिफिकेशन आल्यानंतर. म्हणजे आता मी टेकअप करतोय.
Home point updated.
Landing.